नमस्कार मित्रांनो, काळ्या हळदीचा विषय आला की लोक जरा दबकतच बोलतात. ही हळद तसल्या कामांसाठी वापरतात का हो? याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मंडळी, खरं तर काळी हळद ही एक दुर्मिळ हळदीचा प्रकार आहे. गेली काही वर्ष आम्ही याची शेती करतोय. याच्या कंदाचा गाभा आतून निळा असतो, तर यांच्या पानावर मध्यभागी एक काळी रेष असते. आयुर्वेदिक उपचारांमध्ये याचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळदीचे वास्तुशास्त्रात, धार्मिक पूजेत, विशेष करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी याचा पूजेत वापर केला जातो. नजरदोष निवारणासाठी सुद्धा या हळदीचा वापर होतो. बरेच जण आर्थिक भरभराटीसाठी याचा कंद तिजोरीमध्ये ठेवतात. हा झाला श्रद्धेचा भाग. परंतु मित्रांनो, या हळदीला काही विचित्र प्रकाराशी जोडून याबद्दल गैरसमज आणि अंधश्रद्धा पसरवल्या जातात. बंद कुलूप आपोआप उघडणे, कापूर आपोआप पेट घेणे, करणी, भूतबाधा, दैवी शक्ती इत्यादी या सर्व अंधश्रद्धा आहेत. मित्रांनो, आपली श्रद्धा ही आपली संस्कृती, आपल्या परंपरा आणि अनुभवांवर आधारित असते, तर अंधश्रद्धा ही भय, अज्ञान आणि गैरफायदा घेणाऱ्या लोकांच्या माध्यमातून पसरत असते. त्यामुळे आपल्याला हा फरक ओळखून सावध राहणे गरजेचे आहे. अशी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काळ्या हळदीचे कंद तुम्ही अगदी माफक किमतीत आमच्या वेबसाईटवरून खरेदी करू शकता. धन्यवाद.